नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज 20 एप्रिल दुपारचे 4:30 वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा आणि उद्याचा 21 एप्रिलचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक विदर्भच्या आसपास चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय झालेली आहे या भागात आणि यातूनच ट्रफ लाईन तमिळनाडूपर्यंत सक्रिय आहे. याच्यामुळेच थोडंफार दक्षिण महाराष्ट्रातील जे सर्व जिल्हे आहेत या भागात बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावरून सध्या सक्रिय झालेला आहे. त्याच्यामुळे मागील 2 दिवसापासून या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस सध्या सक्रिय आहे. परंतु उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे आणि विदर्भ संपूर्ण या भागात गरम वाऱ्याचा फ्लो सध्या राजस्थानकडून चालू आहे. त्याच्यामुळे या भागात उष्णतेची लाट आलेली आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात सुद्धा याचा इफेक्ट जास्त प्रमाणात जाणवत आहे. या सर्व भागातून तापमान हे 40 अंश सेल्सिअस ते 44 अंश सेल्सिअसच्या दरम्यान पोचलेलं आहे. त्याच्यानंतर सध्याच्या म्हणजे दुपारच्या 3:30च्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर धाराशिव लातूरच्या दक्षिण भागात सध्या पाऊस सक्रिय आहे. या भागात पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत आणि पाऊससुद्धा जोरदार प्रमाणात थोड्याफार क्षेत्रासाठी सक्रिय आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्हा, कोल्हापूरचे काही भाग या भागात पाऊस सक्रिय आहे. सातारचे घाटभाग, पुण्याचे घाटभाग या भागात सुद्धा पाऊस सध्या सक्रिय आहे. उर्वरित सातारचे पूर्व भाग सध्या ढग सक्रिय होत आहेत. सोलापूरच्या पश्चिम भागात ढग सक्रिय होत आहेत. अहमदनगरच्या काही भागात पावसाचे ढग सध्या सक्रिय होत आहेत. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आज रात्रीचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर जिल्हा वाईज. तर पुढील काही तासासाठी व रात्रीसाठी पावसाची शक्यता ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, कुडाळ तसेच कोल्हापूर जिल्ह्यात चंदगड, आजरा, राधानगरी, शिरोळ, मिरज, कवठे महांकाळ, जत, तासगाव, पलूस तसेच विटा, आटपाडी. याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात मंगळवेढा, सांगोला, पंढरपूर, माळशिरस, मेढा, याच्यानंतर साऊथ सोलापूर, अक्कलकोट, धाराशिव जिल्ह्यात उमरगा, लोहारा तसेच तुळजापूर, कळंब, वाशी, भूम, याच्यानंतर लातूर जिल्ह्यात निलंगा, देवणी, उदगीर, चाकूर तसेच अहमदाबाद या सर्व पट्ट्यातून पावसाची शक्यता जास्त प्रमाणात राहील. नांदेड जिल्ह्यात मुखेड, डिगलूर, बिलोली, धर्माबाद तसेच कंधर, नायगाव, भोकर, हिमायतनगर, या सर्व पट्ट्यातून लोहा या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील 3 ते 4 तासासाठी राहील. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात जर आलं तर सातारा जिल्ह्यात पाटण, कराड, कोरेगाव, सातारा, मेढा, वाईच्या आसपासचे भाग, महाबळेश्वर आसपासचा भाग, खंडाळा तालुक्यात तसेच फलटणच्या पश्चिमेकडील भाग, खटावच्या आसपास मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. तसेच पुणे जिल्ह्यात वेल्हे, भोर, हवेली, मुळशी, मावळ, खेड, जुन्नर या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली, वैभववाडी, रत्नागिरी जिल्ह्यात लांझा, राजापूर तसेच संगमेश्वर, रत्नागिरी, गुलबर्गा, चिपळूण, खेड हे जे सर्व पट्टे आहेत, हा जो सर्व हे जे तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील 3 ते 4 तासासाठी राहील. याच्यानंतर स्थानिक ढग जर निर्माण झाले तर अहमदनगर जिल्ह्यात राहुरी, नेवसा, याच्यानंतर पारनेर, श्रीगोंदा, आष्टी, शिरूर हा जो पट्टा आहे या भागात सुद्धा पावसाची शक्यता राहील. बीड जिल्ह्यात थोडंफार धरूर, परली, आंबेजोगाई, पटोडा या पट्ट्यात सुद्धा पावसाचा अंदाज पुढील काही तासासाठी राहील. परभणी जिल्ह्यात सुद्धा दक्षिण भागात पलम तसेच पूर्णा, गंगाखेड या पट्ट्यात जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तर, आणि हिंगोली जिल्ह्यात सुद्धा बासमेत, औंध तसेच हे जे दक्षिणेकडील तालुके आहेत या भागात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज. पुणे जिल्ह्यात बारामती, इंदापूर या पट्ट्यात सुद्धा, दौंड या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील 3 ते 4 तासासाठी राहील. आणि आज रात्रीसाठी सुद्धा याच सर्व जिल्ह्यातून पावसाची शक्यताही राहील. त्याच्यानंतर हा झाला तालुका वाईज हवामान अंदाज आज रात्रीचा व पुढील काही तासाचा. त्याच्यानंतर जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला पुढील काही तासाचा व आज रात्रीचा, तर नांदेड, लातूर, धाराशिव या 3 जिल्ह्यात मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता पुढील काही तासासाठी व रात्रीसाठी राहील. त्याच्यानंतर सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुणे, अहमदनगरचे काही भाग या सर्व पट्ट्यातून सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज पुढील काही तासासाठी व रात्रीसाठी सुद्धा राहील. याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात स्थानिक ढग निर्माण झाले तर पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी नाकारता येत नाही. तसेच हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण होतील पुढील काही तासाचा आणि एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या पट्ट्यातून दिसत आहे. उर्वरित चंद्रपूर, गडचिरोली या 2 जिल्ह्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले एका दुसऱ्या ठिकाणी तरच पावसाची शक्यता राहील, अन्यथा स्थानिक ढग नाही निर्माण झाले तर पावसाची शक्यता नाही आहे. त्याच्यानंतर गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, वर्धा, बुलढाणा, अकोला, जळगाव, वाशिम, नंदुरबार, धुळे या पट्ट्यातून पावसाची शक्यता नाही कोणत्याच जिल्ह्यातून. तसेच नाशिक जिल्ह्यात पश्चिम घाट भाग आहे, या भागात जर स्थानिक ढग निर्माण झाला तर पावसाची शक्यता राहील. पालघर, ठाणे, रायगड पावसाची शक्यता आज रात्रीसाठी कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 21 एप्रिलचा, तर उद्यासुद्धा नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सिंधुदुर्ग या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी सुद्धा आहे 21 एप्रिलसाठी. उर्वरित यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या 3 जिल्ह्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 21 एप्रिल रोजी म्हणजेच उद्या राहील. त्याच्यानंतर रत्नागिरी, सातारा, पुणे, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, परभणी, बीड, जालना हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाले दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी तर तुरळक ठिकाणी मेघगर्जना व पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठी होऊ शकतो. उत्तरेकडील जे सर्व जिल्हे आहेत गोंदिया, भंडारा, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे या सर्व पट्ट्यातून पावसाची शक्यता उद्यासुद्धा नाही आहे. नाशिक जिल्ह्याच्या पश्चिम घाट भागात स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाची शक्यता. पालघर, ठाणे, मुंबई पावसाची शक्यता उद्यासुद्धा नाही आहे. तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने उद्यासाठी म्हणजेच 21 एप्रिलसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली तसेच अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, धुळे, नंदुरबार, ठाणे, रायगड, जालना, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट, हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट उद्यासाठी म्हणजेच 21 एप्रिलसाठी दिलेला आहे. तर लक्ष असू द्या, पुढील काही तासासाठी व रात्रीसाठी थोडंफार या सर्व जिल्ह्यातून पावसाची शक्यता जरा जास्त दिसत आहे. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर तसेच सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, पुणे या सर्व पट्ट्यातून पावसाची शक्यता जास्त प्रमाणात आहे. स्थानिक ढग निर्माण झाले तर हे जे सर्व जिल्हे आहेत या पट्ट्यातून पावसाची शक्यता आहे. स्थानिक ढग निर्माण झाले तरच, नाही झाले तर पावसाची शक्यता नाही आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि उद्या आणि परवा 21 एप्रिल आणि 22 एप्रिल तसेच 23 एप्रिलला सुद्धा व्हिडिओ जर नाही आला तर कम्युनिटी पोस्टद्वारे तुम्हाला मी नक्कीच सांगेल की कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे ते, कारण मी आता पुढील 2 ते 3 दिवस थोडंसं कामानिमित्त बाहेर जाणार आहे. त्याच्यामुळे जर व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटला तर कम्युनिटी पोस्टद्वारे तुम्हाला नक्कीच सांगेल की कोणत्या जिल्ह्यात पाऊस आहे किंवा नाही. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.